मित्र हो, संपूर्ण भारतामध्ये तुम्हा आम्हा सगळ्यांसाठी ज्यांनी शिक्षणाची दारं खुली करून दिली अशा थोर महान Mahatma Jotiba Phule आणि Savitribai Phule यांना Happy Teacher's Day. आणि मी लिहिलेलं गाणं तुम्हा सर्वांसाठी. क्रांती ज्योतिबा सत्य शोधका, क्रांती ज्योतिबा तू जर नसता तर, सत्य शोधका तू जर नसता तर जनता किती अडाणी राहिली असती. क्रांती ज्योतिबा तू जर नसता तर सारी पिढी अडाणी राहिली असती. रूढी परंपरेला मोडून सावित्री शिक्षण दिले, तिने ज्ञान प्राशन करून सर्वांना ज्ञान वाटिले. तू सरस्वतीला, तू सरस्वतीला, तू सरस्वतीला पूजले असते तर, तू सरस्वतीला पूजले असते तर माझी साऊ अडाणी राहिली असती. क्रांती ज्योतिबा तू जर नसता तर माझी सखी अडाणी राहिली असती.